मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावळा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज आपण आमच्या गावचे प्रगतशील शेतकरी श्रीमान समाधान भाऊ कानडजे यांनी या वर्षीपासून SRT शून्य मशागत तंत्राने शेती करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यांनी मागील वर्षी जे जुने बेड आहे ते बेड तसेच ठेवून या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी त्यांनी कपाशीची लागवड केलेली आहे आणि चांगल्या प्रकारे कपाशी ही उगून आलेली आहे.
कपाशीची लागवड. उगवण शक्ती चांगली झाली.
उगवण शक्ती 100% झालेली आहे आणि त्यांनी या मक्याचा चारा जो आहे तो दाखवा, कुठे टाकलेला आहे तुम्ही एकदा ते दाखवा एकदा.
ते सोमून सनी सरीतमध्ये इथं टाकलेला आहे.
आता या ठिकाणी बघू शकता आपण, जो मक्काचा चारा आहे तो पूर्ण चारा त्यांनी आपल्या या बेडच्या सरीमध्ये टाकून दिलेला आहे आणि यामुळे आज त्यांच्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत मिळणार आहे.
सरीमध्ये.
या ठिकाणी आपण बघू शकता कपाशीची उगवण क्षमता किती जोरदारपणे झालेली आहे. पूर्ण असा हा त्यांचा 2 एकराचा प्लॉट आहे. त्यांनी यावर्षीपासून सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता बाकीचे जे त्यांच्या शेजारील क्षेत्र आहे पूर्ण शेतकऱ्यांनी यावर्षी नागाटी रोटेटर करून असे काळेभोर केलेले आहे. परंतु समाधान भाऊ यांनी कुठल्याही प्रकारचा नागाटी न करता, रोटेटर न करता,
हे बाई खाली टाकलं हे बाई याला बी गांडुळा गांडुळा
हो ना, त्यांनी या ठिकाणी कपाशीचं पीक हे घेतलेलं आहे. आपण त्यांना विचारू. दादा, तुम्ही ही पद्धत का यावर्षीपासून अवलंब केली, तर या पद्धतीबद्दल तुम्हाला काही अगोदर माहिती होती का किंवा कुठं बघितलं होतं का तुम्ही?
डॉक्टर साहेबाचं बघितलं आम्ही.
जोरात बोला, जोरात बोला, जोरात.
डॉक्टर गणेश गणेश पाटील पोटे यांचं शेतामध्ये स्वतः बघितलं जाऊन सनी त्यांनी शून्य शून्य मशागतीतून सनी जे उत्पन्न मिळवलं त्यांनी, त्या पद्धतीनं आम्ही हे करून पाहण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही.
हां. धन्यवाद दादा, तुम्ही यावर्षीपासून SRT पद्धतीने शेती केल्यामुळं भविष्यामध्ये तुमचा जो अतिरिक्त जो होणारा खर्च आहे तो या पूर्णपणे कमी होणार आहे आणि तुमच्या जमिनीची सुपीकता पण वाढेल, तुमचं उत्पादन पण वाढणार आहे. या पद्धतीचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा ही कळकळीची नम्र विनंती. जय जवान, जय किसान.